नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. सिरियामधून त्यांचे बराच काळ राज्यकर्ते म्हणून वावरलेले बशर अल असद हे देश सोडून परागंदा झालेले आहेत आणि ते रशियात पोचलेले आहेत अशी अटकळ काही जण सांगत आहेत. त्याच सोबत इस्रायलनी सिरियावरचे हल्ले तसेच चालू ठेवलेले आहेत. तिथे जो काही शस्त्रसाठा शेवटचा उरला असेल तो देखील उद्ध्वस्त करण्याची पावलं इस्रायल उचलताना दिसतं. सिरियाचा संपूर्ण एअरफोर्स जो आहे तो पूर्णपणे नामशेष करून टाकलेला आहे इस्रायलनी. आणि आता असं म्हणतात की इस्रायल अशा ठिकाणी आहे की तिथून दमास्कस किंवा दमिश्क हे जे शहर आहे ते एक 15 ते 20 किलोमीटर अंतर उरलेलं आहे. म्हणजे धरून चला दादरपासून दहिसर पर्यंतचं अंतर साधारण इतक्या अंतरावरती इस्रायली सैन्य आहे आणि ते दमिश्कमध्ये प्रवेश करू शकतं. इस्रायलनी या सगळ्या संघर्षामध्ये त्यांचं जे एक स्ट्रॅटेजिक ऑब्जेक्टिव्ह होतं, धोरणात्मक त्यांनी एक ठरवलेलं होतं की माझ्या देशाच्या ज्या सीमा आहेत त्याच्याच चोहीकडून मी एक बफर असा प्रदेश निर्माण ठेवीन, म्हणजे माझा शत्रू देश आणि मी यांच्यामध्ये अशी एक भूभाग असेल की जो मी सतत निर्मनुष्य ठेवेन, जेणेकरून माझ्या सीमेपर्यंत जर का शत्रूला यायचं झालं तर ते सोपं राहणार नाही. अशा पद्धतीने त्यांचं एकंदरीत आयोजन होतं या सगळ्या गेल्या वर्षभराच्या युद्धाचं असं आपल्याला दिसून येतं. आणि त्या दृष्टिकोनातून जी सीमा त्यांची सिरियाच्या बाजूला होती तो भाग जो आहे भूभाग हा इस्रायलनी आपल्या ताब्यात घेतलेला आहे. परंतु आता ताब्यात घेतल्यानंतर ते दमिश्कपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतायत. ही सगळी जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये सिरियामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे भेद, प्रत्येक समाजामध्ये भेद असतात, कुठलाही समाज हा एकसंध नसतो. अगदी तुम्ही म्हणाल की आपण एक उदाहरण म्हणून घेऊ आपण की समजा एक आपली जाती जमातीपैकी एक सोनार ही जमात घ्या किंवा मराठा ही जमात घ्या किंवा ब्राह्मण ही जमात घ्या, तर त्याच्यात सुद्धा भेद आणि उपभेद आहेत, शाखा पोटशाखा आहेत. आणि एका पोटशाखेचा जरी तुम्ही विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा अनेक भेदाभेद आपल्याला दिसून येतात. ते भेद थांबतात कुठे हे खरं म्हणजे अनेकदा समजत नसतं. ती परिस्थिती सिरियामध्ये सुद्धा आहे. सिरियाचं जी लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अलावी पंथाचे लोक होते. हा शिया पंथ आहे. बशर अल असद हे अलावी पंथाचे होते आणि त्यामुळे जो मध्यवर्ती सिरिया आहे जिथे खास करून सुन्नी लोक राहतात त्यांना ते वर्चस्व नको होतं.
ते सगळेजण या संघर्षामध्ये सामील झालेले होते. त्याच्या खाली होते ते ड्रूज होते. म्हणजे इस्रायलच्या सीमेशी, म्हणजे आता बफरचे जे राज्य आहे त्याला लागून असलेला प्रदेश जो आहे तो ड्रूज आहे आणि त्यांच्या उत्तरेकडचा जो प्रदेश आहे तो कुर्दांच्या हातामध्ये आहे. तर त्याच्याबाबत मी एक छोटासा नकाशा तुम्हाला दाखवू इच्छिते आणि तो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा नकाशा आहे आणि ह्याच्यामध्ये मी म्हटलं त्याप्रमाणे हा जो भाग आहे हा कुर्दिस्तानचा उत्तरेकडचा आहे. हे मध्यवर्ती सिरिया आहे. लाल रंगामध्ये जे आहे ते अलावाईट आहेत, तिथे जास्त म्हणजे अलावी पंथाचे लोक आहेत आणि हा ड्रूज सेक्टर जो आहे तिथे ड्रूज लोक आणि अशा पद्धतीने सिरियाचे 3 ते 4 तुकडे पडू शकतात अशी आता अटकळ सगळेजण लावतायत आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते पूर्णपणे चुकीचं असेल असं अजिबात नाही. त्या दृष्टीने पावलं टाकण्याची आयोजन सुद्धा झालेलं असेल. मी एक मला वाटतं अनय जोगळेकर, चंद्रा नेने आणि एक इस्रायली पत्रकार यांच्या सोबतीने जो व्हिडिओ केला त्याच्यामध्ये मी एक असं सांगितलेलं होतं की सिरियामधला जो संपूर्ण संघर्ष आहे त्याच्यामध्ये बशार अल असद यांच्या सैन्याने कुठेही विरोध केलेला दिसला नाही. कारण जनरल GD Bakshi यांनी त्यात ते जे कोड आहे ते उलगडून सांगितलं आणि त्यांनी म्हटलं की बशरचं जे सैन्य आहे त्यातल्या मोठमोठ्या जनरल्सना भरपूर लाच देऊन तुम्ही विरोध करू नका, त्याच्या बदल्यात त्यांना काय देऊ केलं असेल याचा आपण आता केवळ अंदाज लावू शकतो. परंतु म्हणून 7 ते 8 दिवसामध्ये संपूर्ण सिरिया हा हातात आलेला आहे आयसिस गटांच्या. आयसिस असेल, त्यांची अनेक नावं त्याला त्यांनी हयात तहरीर अल शम्स असं नाव दिलेलं आहे. हे सगळे सलफी आहेत, कट्टरपंथी इस्लामी आहेत आणि त्यामुळे त्यांची जी दिशा आहे, राज्य करण्याची पद्धती आहे ती एकच असणार आहे. ही गोष्ट खरी आहे. ही सगळी परिस्थिती काय आहे म्हणजे ह्या लोकांना सुद्धा सिरियाचं विघटन हवंय का नकोय हे आता कोणी विचारणार नाहीये, लक्षात घ्या. त्यांच्या हातामध्ये सत्ता जरी आली तरी सुद्धा सिरियाचे 4 भाग करायचे की नाही हे ठरवणारे कोण, तर हे घडवणारे लोक. हे घडवणारे लोक कोण आहेत तर ते अर्थातच अमेरिकन CIA आहेत. त्यांनी सूत्र हातामध्ये धरलेली आहेत आणि ते सांगतील त्याप्रमाणे निदान आत्ता तरी या जे हयात तहरीर अल शम्स ही जी संघटना आहे त्यांना काम करावं लागणार आहे. HTS असं त्यांची छोटी संज्ञा त्यांना दिली गेलेली आहे. तेव्हा जर का अमेरिकेने ठरवलं तर आज सिरियाचं विघटन होऊ शकतं. ही सगळी परिस्थिती का आली लक्षात घ्या.
पहिली गोष्ट म्हणजे गाझामधून इस्रायलवर हल्ला करण्याची गरज होती का नाही? सगळं ठीकठाक चाललेलं होतं, काहीही प्रश्न नव्हता. गाझातले लोक इस्रायलमध्ये जाऊन नोकऱ्या करत होते, त्यांना पगार चांगले होते, त्यांची कुटुंब सुखात राहत होती, रोजची ये जा करत होते. आणि इस्रायलचे लोक सुद्धा त्यांना देखील त्यांनी केलेलं काम जे आहे ते पसंत पडलेलं होतं. मग इराणनी पुढाकार घेऊन हा हल्ला घडवण्याचं कारण काय होतं? तो हल्ला झाल्यानंतर तो इतका निर्घृण हल्ला की त्याच्या सगळे व्हिडिओ हे खुद्द हमासनीच इंटरनेटवरती टाकले. म्हणजे त्यांना हे सगळं खोटे आहेत व्हिडिओ हे म्हणण्याची सोय सुद्धा त्यांनी स्वतःसाठी ठेवलेली दिसली नाही. आणि मग इस्रायलनी सरते शेवटी ठरवलं की माझ्या सीमा ज्या आहेत त्या माझ्यासाठी महत्वाच्या आहेत. इथपर्यंत जरी झालं असतं तरी आपण समजू शकलो असतो. त्याच्यामध्ये इराणनी आणखी हमासच्या मदतीला हिजबुल्लाला उतरवला आणि हिजबुल्लाकडून इस्रायलवरती हल्ले चढवून घेतले. मग हिजबुल्लावरती लेबेनॉनमध्ये जेव्हा इस्रायलनी हल्ले चढवून त्यांना पूर्णपणे तबाह केलं, नामशेष केलं. त्याच्यानंतर खुद्द इराणमध्ये सुद्धा हल्ले झाले, तिथे देखील त्यांचे काही जनरल्स मारले गेले. ह्याच्यानंतर इस्रायलनी आपला मोर्चा जो आहे तो सिरियाकडे वळवलेला आपल्याला दिसतो. आणि मग कारण आहे, लेबेनॉन असेल, सिरिया असेल, इराण असेल, साधारणपणे एका दिलाने काम करणारे लोक होते, कारण तिथले राज्यकर्ते जे आहेत ते तशा पद्धतीचे होते, एकमेकांशी सहकार्य करणारे होते. मग हे सगळं जे घडून आलं, इराणला ही अपेक्षा होती का मला सांगा तुम्ही? 7 ऑक्टोबर 2023 रोजी जेव्हा हल्ला केला गेला, आता 1.25 वर्ष होत आलं असं आपण म्हणू, त्यावेळेला त्यांनाही माहिती नव्हतं की या सगळ्याची परिणिती कशामध्ये होणार आहे ते. ही गोष्ट अशीच असते मित्रांनो, युद्ध जे असतं ना त्याच्यामध्ये प्रवेश करणं खूप कठीण असतं, ते थांबवणं कठीण असतं, त्याच्यात विजयी होणं तर त्याहून अवघड असतं. कारण एकदा युद्ध सुरू झालं की तुम्ही काय करता इतकीच गोष्ट तुमच्या हातात असते. तुमचा जो विरोधक आहे तो काय करणार आहे, शत्रू काय करणार आहे हे तुमच्या हातात नसतं. त्याचे सगळे मनसुबे तुम्हाला कळतीलच अशी अपेक्षा धरता येत नाही. आणि म्हणून युद्ध जे आहे ते ओपन चॅलेंज असतं, खुलं आव्हान आहे. या आणि शक्तीचा आपल्या जो आहे तो निर्णय आपण करूया, कोण जास्त सबळ आहे ते. युक्रेन युद्धात काय झालं सांगा? रशियाला चिथावणी दिली आणि पुतीन आत घुसले असं आपण सगळे म्हणतो खरे, पण पुतीनकडे एक पर्याय तो होता. त्या सगळ्या चिथावण्यांना त्यांनी भीक का घातली? ते शांत राहू शकले असते.
आणि ते शांत राहिले असते तर डीप स्टेट काय करू शकलं असतं. पण मोह असतो तो आवरता येत नाही. रशियासारखं बलाढ्य सैन्य ज्यावेळी युक्रेन सारख्या चिमुकल्या देशामध्ये घुसलं त्यावेळेला माझी सुद्धा हीच अपेक्षा होती, काय नाही एक 4-5 दिवसामध्ये युद्ध आटपतील, रशियाला जो काय तो डोनबासचा भाग पाहिजे तो भाग ते हातात घेतील आणि सगळं सोडून देतील. युक्रेन काय करणार आहे, जसा क्रिमिया घेतला 2014 साली तसा डोनबास सुद्धा रशिया घेऊन टाकेल आणि हे सगळे हात चोळत बसतील. परंतु माझी सुद्धा अपेक्षा चुकली. आणि का चुकली? कारण त्या ज्या चिथावण्या देण्याचं काम चाललेलं होतं त्याच्या अगोदर जे चिथावणी देणारे होते त्यांनी काही तयारी करून ठेवलेली होती. म्हणजे आधी युद्धाची तयारी करायची, मग चिथावण्या द्यायच्या, मग तो माणूस सापळ्यात पडला, अडकला की आपण आपली काय तयारी केली ती दाखवायची आणि त्याची ताकद जी आहे ती पूर्णपणे मोडून काढायची. आक्रमण केलं म्हणून आर्थिक निर्बंध लावले गेले. आणखी पुढे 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 करत रशिया कसा घसटत नेला बघा त्यांनी. एक मी म्हणणार नाही महाशक्ती होता रशिया, परंतु एक आर्थिक स्थैर्य होतं आणि $1 ट्रिलियन खर्च झालाय रशियाचा या सगळ्यावरती. कल्पना करा तुम्ही, भारताची GDP आपण 3 किंवा 4 ट्रिलियन डॉलर आहे म्हणतो, त्यातला 1 ट्रिलियन हा असा युद्धामध्ये फुंकून टाकायचे ते पैसे. कुठून कुठे आलं आर्थिक साम्राज्य जे काही त्यांनी निर्माण केलेलं होतं ते लयाला गेलं. त्यांचे स्ट्रॅटेजिक पार्टनर्स होते, धोरणात्मक पार्टनर्स, इराण असेल, हा सिरिया असेल, लेबेनॉन असेल, हे सगळे कसे दुर्बळ होऊन गेलेत बघा. म्हणजे त्यांना हाताशी धरून मध्य पूर्वेचं राजकारण आजपर्यंत रशिया करत आला, त्याच्यासाठी त्याला आता कुठलाही स्कोप उरलेला नाही. ही रशियाची अवस्था झाली. सिरियाची अवस्था मी तुम्हाला सांगितली. मग भारताची अवस्था काय आहे? कारण मी एका व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे पुतीन ह्यांचे जे जे कोणी मित्र आहेत त्यांना ज्यांनी कोणी मदत केली त्या सगळ्यांना शिक्षा ठोठावली जाणार आहे, सगळ्यांना ठोठावली जाणार आहे शिक्षा. आणि त्याच्यामध्ये अर्थातच मोदींचा नंबर वेगळा आहे, ठणठणाट चाललेला असतो. आणि मग त्याच्यासाठी सीआयए स्वतः पुढे येत नाही, अमेरिकन प्रशासन स्वतः पुढे येत नसतं, पण त्यांनीच तयार केलेले जे अनेक NGO म्हणजे स्वयंसेवी संघटना आहेत त्या संघटनांना हाताशी धरून मोदींवरती हल्ले चढवले जातात. आजच्या घडीला मोदींना सुद्धा अशाच प्रकारच्या मोहात पाडायला ते कमी करत नाहीयेत. बांगलादेशमध्ये काय चाललेलं आहे? बांगलादेशमधले हिंदूंवरती इतके भयानक अत्याचार होत आहेत की भारतामधले हिंदू अस्वस्थ आहेत.
हिंदुत्वाच्या रक्षणासाठी, हितरक्षणासाठी म्हणून काम करणारा भाजप तो आज केंद्रात सत्तेत आहे आणि तरी देखील भारत बांगलादेशामधल्या हिंदूंना वाचवू शकत नाही, त्यांचं शिरकाण थांबवू शकत नाही. ह्याच्यासाठी भाजपचे समर्थकच आपल्या पक्षावरती तुटून पडलेले तुम्हाला दिसतात. ह्यालाच म्हणतात चिथावणी, ह्याला म्हणतात प्रोव्होकेशन. आणि हे प्रोव्होकेशन जे आहे त्याला उत्तर द्यायचं की नाही हे मोदींच्या हातामध्ये आहे. पुतीननी जी चूक केली ती मोदींनी आतापर्यंत तरी केलेली नाही. ते गलवानमध्ये चीननी चूक केली त्याला थोपवण्याचं काम मोदींनी केलं, पण तिथून पुढे युद्ध चिघळणार नाही याची काळजी घेतली आणि त्याला चांगली फळं आली, रसाळ गोमटी म्हणतो आपण तशी. आणि मग बांगलादेशच्या बाबतीत सुद्धा तेच खरं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला ओरबाडतायत आणि तुम्हाला सांगतायत, ये अंगात ताकद आहे ना तुझ्या, येऊन दाखव आतमध्ये. तुम्ही जर का कागदोपत्री विचार केलात ना तर बांगलादेशचं सैन्य जे आहे ना, किस झाड की पत्ती आहे भारतापुढे, किस झाड की पत्ती आहे. पण आपल्याला माहिती नाहीये तिथे तयारी काय केली गेलेली आहे. ऑगस्ट महिन्यापासून आता त्यांना जवळजवळ 4-5 महिने तयारी करायला मिळालेले आहेत. असं म्हणतात की ते जे मोहम्मद युनुस आहेत, चीफ ऍडव्हायझर कोण, मुख्य सल्लागार, त्यांनी आदेश दिलेले आहेत की इथून पुढे पाकिस्तानची विमानं जर का इथे पोचली, जहाज त्यांचे नागरिक आले तर त्यांची तपासणी होणार नाही. विना तपासणी पाकिस्तानी नागरिक या देशामध्ये येऊ शकतील. आता हे झाल्यानंतर नेमक्या काय वस्तू बांगलादेशपर्यंत पोचतायत याची कल्पना आपण करू शकत नाही मित्रांनो, नाही करू शकत. आणि ह्याही पलीकडे जाऊन आणखी काय तयारी झालेली आहे हेही आपल्याला माहिती नाहीये. तेव्हा जसा रशिया होता, जसं रशियाचं सैन्य होतं आणि युक्रेन हा एक मिरमुटला देश होता, त्याच्यातले दोन छोटेसे प्रांत ते डोनबासचे घ्यायचे होते, ते 4-5 दिवसामध्ये काम होऊन जाईल असा जो होरा होता तो होरा सपशेल उलटला. सगळा बुद्धिबळाचा पट उधळला गेला. मोदींनीही असंच केलं तर बांगलादेशामध्ये आता तुम्ही जर का यायचं ठरवलं, सैन्य पाठवायचं ठरवलं, तिथल्या हिंदूंचं रक्षण करायचं ठरवलं तर डाव उलटू सुद्धा शकतो. समाज माध्यमांमधून अनेक जण लिहितायत की बांगलादेशमध्ये सुद्धा चिकन नेक आहे. चिकन नेक काय केवळ भारतामध्ये आहे असं नाही, बांगलादेशचा असा भाग तोडून घ्या की जिथे सीमा ही नीट होईल आणि आपल्याला स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळेल, असे दोन ठिकाणी चिकन नेक आहे, त्याचा वापर करा आणि भारताच्या सीमा वाढवून घ्या असं अनेक जण सुचवत आहेत.
जर आपल्याला सुचतं तर ते संरक्षण मंत्रालयामध्ये बसलेल्या वरिष्ठांना सुचत नाही असं नाही, रक्षा मंत्र्यांना सुचत नाही असं नाही, आणि मोदींना तर त्याहूनही नाही. त्यांच्या डोक्यामध्ये ही सगळी गणितं असतात, पण ती प्रत्यक्षात कधी आणायची हा क्षण महत्वाचा असतो, लक्षात घ्या. सिरिया कुठपर्यंत पोहोचला लक्षात घ्या. सिरियाचं विघटन व्हायची पाळी आली, इराणचं विघटन होणार नाही तुम्ही सांगू शकता का आज? बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळावं म्हणून आपण सगळे सुद्धा उत्सुक होतो, पण त्या बलुचिस्तानात, आपल्या डोक्यातला बलुचिस्तान हा पाकिस्तानमधला भाग आहे, पण बलूच राहतात कुठे? ते अफगाणिस्तानात पण राहतात आणि ते इराणमध्ये पण राहतात, त्यांच्या सिस्तान प्रांतामध्ये. मग हे सगळे धरून बलुचिस्तान झाला तर तो तुम्हाला आणि मला परवडणार आहे का, याचा विचार करा. तसंच बांगलादेशच्या बाजूला सुद्धा त्यांनी जे मनामध्ये योजलेलं आहे, एक कुकी लँड असायला पाहिजे, एक चीन देश असायला पाहिजे. चीन म्हणजे तिथले जे चीन नावाचे वंश आहेत, त्यांच्या ज्या टोळ्या आहेत, त्यांनी व्यापलेला जो प्रदेश आहे त्याला ते चीन राष्ट्र म्हणतात. आणि मग त्याच्यामध्ये जसा बांगलादेशचा काही भाग आहे, मणिपूरचा भाग आहे, म्यानमारचा भाग आहे, हे सगळे धरून एक ख्रिश्चन राष्ट्र बनवायचं ही जी योजना आहे त्या योजनेला तर आपण हातभार नाही ना लावणार. बांगलादेशामध्ये आज सैन्य पाठवण्याचं पर्यवसान जर त्याच्यामध्ये होणार असेल तर त्याचा अंदाज आज तुम्हाला आणि मला नाही. मोदींना सावधपणे पावलं का टाकावी लागतात ह्याची कारणं ही असतात. युद्ध तुम्ही सुरू करू शकता, कोणी तुम्हाला चिथावणी देऊ शकतं, तुम्ही त्या जाळ्यामध्ये फसू शकता, पण आगीतून उठून फुफाट्यात अशी निदान परिस्थिती होणार नाही. हे होणार नाही ह्याची काळजी, सावधगिरी आपण घ्यायची असते. आणि म्हणून आज बांगलादेशामध्ये सैन्य घुसवणं अजिबात कठीण नाहीये, अजिबात कठीण नाहीये. पण त्यानंतर काय होईल ही जी गोष्ट आहे ती तुमच्या आणि माझ्या हातात राहणार नाही. कारण तुमचे जे शत्रू आहेत त्यांनी काय तयारी करून ठेवलेली आहे आणि त्यांचा डाव काय आहे एकंदरीत. शत्रू जेव्हा तो तुम्हाला त्याच्या प्रदेशामध्ये बोलावतो, खुलं आव्हान देतो आणि परिस्थिती अशी तयार करतो की तुम्ही भावनेनी प्रेरित होऊन एखादा निर्णय घ्याल आणि तिथे जाल, पण तिथे काय सापळा रचून ठेवलेला आहे सांगता येत नाही. आणि म्हणून हीच वेळ आहे, ही वेळ मोदींची जी ज्याला आपण म्हणू तरतम जो भाव त्यांच्या मनामध्ये असतो आणि त्यांना निर्णय कधी घ्यायचे, कुठल्या बाबतीत घ्यायचे, कुठे थांबायचं, या गोष्टी जशा त्यांना कळत असतात त्या महत्वाच्या असतात. कारण सरते शेवटी जोपर्यंत परिस्थिती तुमच्या हातात आहे असं नाही आणि तुम्हाला पाहिजे तसा निर्णय तुमच्या बाजूनी लागणारा जर का परिस्थितीनुसार नसेल तर मग थांबणं हे जास्त श्रेयस्कर असतं. तर कल्पना करा की आजच्या घडीला आपल्याला वाटतंय की युद्धच केलं पाहिजे, पण 25-30 दिवस तुम्ही जर का कळ काढली तर कदाचित युद्धही न करता बांगलादेशचा प्रश्न सुटू शकतो. कारण खुद्द डोनाल्ड ट्रम्प जे मनोनीत त्यांचे राष्ट्राध्यक्ष आहेत ते 20 जानेवारीला स्थानापन्न झाले, तर कदाचित युद्धाशिवाय सुद्धा ह्या प्रश्नांची तड लागू शकते. मग त्याच्यासाठी युद्ध कशाला करायचं? युद्ध आपण त्याला म्हणतात ना सेव्हिंग the bullet. तुमची जी बंदुकीची गोळी आहे ना ती सुरक्षित ठेवा, ती अशा क्षणी बाहेर काढायची की जेव्हा खरोखरच तुमच्या प्राणावर बेतलेलं असेल. तोपर्यंत इतर मार्गाने स्वतःचं संरक्षण करत राहा. हा खरा गेम प्लॅन असतो आणि मोदींना तो चांगला समजतो. आणि म्हणूनच तुम्ही बघाल की सीआयएचे जे मनसुबे आहेत ते सर्व ठिकाणी तुम्हाला यशस्वी झालेले दिसले, पण भारतात होऊ शकले नाही. मोदींनी पुतीनना काय ऐकवलं लक्षात ठेवा, हे दिवस युद्ध करण्याचे नाहीत. त्याच्या मागचा जो संदेश होता तो खूप मोठा होता. ठीक आहे, आपण म्हणतो की पुतीन हे अत्यंत धोरणी आणि धूर्त राजकारणी आहेत आणि ते या सापळ्यात पडणार नाहीत अशी सर्वांची अपेक्षा होती, परंतु तसं घडलं नाही. त्यांनाही तो मोह आवरता आला नाही. मोदींनी तो आवरून दाखवलाय. स्वतःच्या वर्तनामधून त्यांनी एक आदर्श तुमच्या समोर ठेवून दाखवलेला आहे. आपल्या हातामध्ये आहे की त्याची प्रशंसा करावी, त्याच्यासाठी मोदींचे आभार मानले पाहिजे. कारण जर का युद्ध सुरू झालं तर भारत कसा घसटला जाईल हे सांगता येत नाही. रशियाचे $1 ट्रिलियन गेले, भारताचे जाणार नाहीत ह्याची हमी तुम्ही आणि आम्ही देऊ शकत नसतो. आणि ती ज्यांना कळते त्या मोदींच्या विचारशक्तीवरती विश्वास ठेवून आपल्याला पुढचं पाऊल टाकायचं आहे. पुढचे 35-40 दिवस अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच्यामध्ये हे असे अनेक प्रसंग येतील, अनेक प्रसंग येतील, पण मोह टाळायला पाहिजे. मोह टाळला तर अंतिम विजय तुमच्या सोबत असेल. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ही लिंक शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.